जगातला सगळ्यात गोड शब्द म्हणजे आई. प्रत्येक स्त्रीमधल्या उद्योजकाला माझा प्रणाम. आई हे महिला केंद्रित पर्यटन धोरण स्त्रियांना पर्यटन क्षेत्रात स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी नवी दिशा दाखवते. महिलांचा पर्यटन क्षेत्रातील सहभाग हा त्यांच्या आर्थिक विकासासाठी एक चांगले साधन ठरू शकतो. तुमचे व्यवसाय ह्यापैकी असल्यास हॉटेल, कृषी पर्यटन केंद्र, साहसी पर्यटन, टूर्स व travel agency, house boat, tree house, homestay, arts, culture, food tourism, Ayurveda, wellness centre, स्थानिक उत्पादने विक्री, हँडक्राफ्ट आणि सुव्हिनियर शॉप्स यासारख्या पर्यटन क्षेत्रातील विविध व्यवसायांवर मान्यता बँकेकडून रुपये पंधरा लक्षपर्यंतच्या कर्जावर रुपये चार दशांश पाच लक्ष व्याज परतावा पर्यटन संचालनालयाकडून अदा करण्यात येईल. सहभागी होण्यासाठी तुम्हाला ह्या अटी एकदा तपासून बघाव्या लागतील. आई योजनेअंतर्गत पर्यटन संचालनालयाकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. पर्यटन व्यवसायाकरता आवश्यक सर्व परवानग्या प्राप्त असाव्यात आणि कर्जाचे हप्ते वेळेत भरले पाहिजेत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. W W W dot Maharashtra tourism dot G O V dot in. पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन.